नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा आपण चालू घडामोडीविषयी अत्यंत लेटेस्ट आणि महत्त्वपूर्ण प्रश्न घेणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षाकरिता अत्यंत उपयुक्त ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा प्रश्न क्रमांक पहिला, नुकतेच झाकीर हुसेन यांचे निधन झाले तर ते कोणत्या वाद्यांशी संबंधित होते? विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी दोन ते तीन सेकंदाचा वेळ दिला जाणार आहे. तर तुम्ही प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, तबला वादक. तर झाकीर हुसेन हे पहा तबला वादक या वाद्यांशी संबंधित होते. तर झाकीर हुसेन यांचा जन्म पहा नऊ मार्च नऊ मार्च एकोणीसशे एकावन्नमध्ये मुंबई या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतीय रिझर्व्ह बँकेचे सव्वीसावे गव्हर्नर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, संजय मल्होत्रा. तर संजय मल्होत्रा यांची भारतीय रिझर्व्ह बँकेचे सव्वीसावे गव्हर्नर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर या अगोदर पहा शक्तिकांत दास हे भारतीय रिझर्व्ह बँकेचे पंचवीसावे कितवे पंचवीसावे गव्हर्नर होते. आणि आता कोण आहे तर ते संजय मल्होत्रा हे भारतीय रिझर्व्ह बँकेचे सव्वीसावे गव्हर्नर आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या घटनादुरुस्ती विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक तीन, एक देश आणि एक निवडणूक. तर एक देश आणि एक निवडणूक या घटनादुरुस्ती विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा, भारतातील सत्तावन्नवा व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणता बनलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक चार, रतापानी वन्यजीव अभयारण्य. तर रतापानी वन्यजीव अभयारण्य हे पहा भारतातील सत्तावन्नवा व्याघ्र प्रकल्प बनलेला आहे. तर त्याबद्दल थोडीशी माहिती पाहूया. तर पहा भोपाळजवळील रतापानी जंगल हे मध्य प्रदेशातील आठवे आणि भारतातील सत्तावन्नवे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले आहे. भारतातील व्याघ्र प्रकल्प हा प्रकल्पाची सुरुवात ही पहा सन एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्र राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री कोण बनले आहेत?
तर ऑप्शन क्रमांक एक देवेंद्र फडणवीस हे पहा महाराष्ट्र राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री बनलेले आहेत. तर एकनाथ शिंदे हे महाराष्ट्र राज्याचे विसावे कितवे विसावे मुख्यमंत्री होते. तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याकडे पहा महाराष्ट्र राज्याचे ते उपमुख्यमंत्री बनलेले आहेत. कोण? तर उपमुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे आणि अजित पवार बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक सहा, भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे एकावन्नवे मुख्य सरन्यायाधीश कोण बनले आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन संजीव खन्ना हे भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे एकावन्नवे मुख्य सरन्यायाधीश बनलेले आहेत. तर या अगोदर पहा डी वाय चंद्रचूड हे भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे पन्नासवे कितवे तर पन्नवा पन्नासावे मुख्य सरन्यायाधीश होते. प्रश्न क्रमांक सात, under nineteen cricket Asia cup दोन हजार चोवीसचे विजेतेपद हे खालीलपैकी कोणी पटकावलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार श्रीलंका. तर श्रीलंका या देशाने under nineteen cricket Asia cup दोन हजार चोवीसचे विजेतेपद हे पटकावलेलं आहे. प्रश्न क्रमांक आठ, संयुक्त राष्ट्र महासभेने दोन हजार पंचवीस हे वर्ष कोणते वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार दोन हजार पंचवीस हे जे वर्ष आहे तर हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून संयुक्त राष्ट्र महासभेने घोषित केलेलं आहे. तर रा आंतरराष्ट्रीय उंट वर्ष हे दोन हजार चोवीस म्हणून घोषित केलेलं आहे. आंतरराष्ट्रीय बाजारी वर्ष हे दोन हजार तेवीस वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. तर आंतरराष्ट्रीय कृषी वर्ष हे दोन हजार बावीस वर्ष म्हणून संयुक्त राष्ट्र महासभेने घोषित केलेलं आहे. प्रश्न क्रमांक नऊ, पंचावन्नवा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार चोवीस हा कोणत्या ठिकाणी पार पडलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन गोवा या राज्यातील पणजी या ठिकाणी. कुठे? गोवा या राज्यातील पणजी या ठिकाणी पंचावन्नवा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार चोवीस हा पार पडलेला आहे. प्रश्न क्रमांक दहा, I P एलच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू कोण ठरलेला आहे?
तर ऑप्शन क्रमांक तीन रिषभ पंत. तर रिषभ पंत हा I P एलच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक अकरा, जय शहा हे I C सीचे कितवे भारतीय अध्यक्ष बनलेले आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, पाचवे. तर जय शहा हे I C सीचे पाचवे भारतीय अध्यक्ष बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक राहुल नार्वेकर. तर राहुल नार्वेकर यांची महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदीही निवड करण्यात आलेली आहे. तर पहा राहुल नार्वेकर हे पहा महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी सलग दुसऱ्यांदा, कितव्यांदा? सलग दुसऱ्यांदा निवड करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक तेरा, हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन त्र्याऐंशीव्या. तर हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारत हा त्र्याऐंशीव्या क्रमांकावर आहे. प्रश्न क्रमांक चौदा, कोणत्या राज्यामध्ये देशातील पहिल्या संविधान संग्रहालयाचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन भारतातील पहा हरियाणा या राज्यामध्ये देशातील पहिल्या संविधान संग्रहालयाचे उद्घाटन हे करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, सामंता हार्वे यांना कोणत्या कादंबरीसाठी दोन हजार चोवीसचा बुकर पुरस्कार जाहीर झालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन सामंता हार्वे यांना पहा ऑर्बिटल या कादंबरीसाठी दोन हजार चोवीसचा बुकर पुरस्कार जाहीर झालेला आहे. प्रश्न क्रमांक सोळा, भारताच्या शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून कोणाला आमंत्रित केले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार इमॅन्युअल मॅक्रॉन. कोण आहे तर ते इमॅन्युअल मॅक्रॉन हे पहा फ्रान्स या देशाचे राष्ट्राध्यक्ष आहेत. तर यांना भारताच्या शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केलेलं आहे. प्रश्न क्रमांक सतरा, सेमी कंडक्टर धोरण लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे?
तर ऑप्शन क्रमांक दोन गुजरात हे जे राज्य आहे तर हे राज्य सेमीकंडक्टर धोरण लागू करणारे देशातील पहिले राज्य बनलेले आहे. प्रश्न क्रमांक अठरा, दोन हजार चोवीसमध्ये नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा पुरस्कार प्राप्त झालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार वरील सर्व, म्हणजेच पहा डोमिनिका, गयाना आणि नायजेरिया या तिन्ही देशाचा पुरस्कार हा नरेंद्र मोदी यांना प्राप्त झालेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र राज्यात कितव्या विधानसभेच्या निवडणुका या पार पडलेल्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन पंधराव्या. तर नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र राज्यात पंधराव्या विधानसभेच्या निवडणुका या पार पडलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक वीस, त्र्याहत्तरव्या मिस युनिव्हर्सल स्पर्धा दोन हजार चोवीसचा किताब हा कोणी पटकावलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन व्हिक्टोरिया कजेर. तर व्हिक्टोरिया कजेर यांनी त्र्याहत्तरव्या मिस युनिव्हर्सल स्पर्धा दोन हजार चोवीसचा किताब हा पटकावलेला आहे. तर व्हिक्टोरिया कजेर या डेन्मार्क कोणत्या देशाच्या, तर ते डेन्मार्क या देशाच्या आहेत. प्रश्न क्रमांक एकवीस, जगातील पहिल्या महिला बस डेपो सखी डेपोचे उद्घाटन कोठे करण्यात आलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा दिल्ली. तर दिल्ली या ठिकाणी जगातील पहिल्या महिला बस डेपो सखी डेपोचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक बावीस, अमेरिका देशाचे सत्तेचाळीसवे राष्ट्राध्यक्ष कोण बनले आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार पहा डोनाल्ड ट्रम्प. तर डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिका देशाचे सत्तेचाळीसवे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक तेवीस, हरिणी अमरसूर्या हे कोणत्या देशाच्या तिसऱ्या महिला पंतप्रधान बनलेल्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा हरिणी अमरसूर्या या पहा श्रीलंका या देशाच्या तिसऱ्या महिला पंतप्रधान बनलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक चोवीस, देशातील पहिल्या डिजिटल जनसंख्या घड्याळाचे उद्घाटन हे कोठे करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बंगळुरू कर्नाटक या ठिकाणी पहा देशातील पहिल्या डिजिटल जनसंख्या घड्याळाचे उद्घाटन हे करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, ऑस्ट्रा इंड दोन हजार चोवीस सैन्य अभ्यास हा कोणत्या दोन देशात आयोजित करण्यात आला आहे?
तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, भारत आणि ऑस्ट्रेलिया. तर भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन देशामध्ये ऑस्ट्रा इंड दोन हजार चोवीस सैन्य अभ्यास हा आयोजित करण्यात आलेला आहे. तर पहा, संयुक्त लष्करी सराव ऑस्ट्रा इंडची तिसरी आवृत्ती ही महाराष्ट्रातील परदेशी प्रशिक्षण रोड, पुणे या ठिकाणी सुरू झालेली आहे. तर पहा, हा सराव आठ ते एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आयोजित केला जाईल. प्रश्न क्रमांक सव्वीस, नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये जागतिक शांतता पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, नरेंद्र मोदी यांना पहा जागतिक शांतता पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, देशातील पहिली हेली रुग्णवाहिका संजीवनी ही कोठे सुरू झालेली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, Rishikesh A I M S या ठिकाणी देशातील पहिली हेली रुग्णवाहिका संजीवनी ही सुरू झालेली आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, अमेरिकेच्या व्हाईट हाऊसच्या चीफ ऑफ स्टाफपदी कोणत्या महिलेची निवड झालेली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, सुजेन वाईल्स. तर सुजेन वाईल्स यांची अमेरिकेच्या व्हाईट हाऊसच्या चीफ ऑफ स्टाफपदी निवड झालेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, भारताचे नवे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक कोण बनले आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, संजय मूर्ती हे भारताचे नवे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक तीस, नववा आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव दोन हजार चोवीस हा कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, हरियाणा या ठिकाणी नववा आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव दोन हजार चोवीस हा आयोजित करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, भारत आणि कोणत्या देशाच्या सीमेवर दारंगा इमिग्रेशन चेकपोस्ट सुरू केले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, भारत आणि भूतान या देशाच्या सीमेवर दारंगा इमिग्रेशन चेकपोस्ट सुरू केले आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, चेन्नई ग्रँड मास्टर दोन हजार चोवीसचे विजेतेपद हे खालीलपैकी खालीलपैकी कोणी पटकावलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, अरविंद चिदंबरम यांनी चेन्नई ग्रँड मास्टर दोन हजार चोवीसचे विजेतेपद हे पटकावलेलं आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, ख्रिस इव्हान्स हा पहिला गुलामगिरी विरोधी आयुक्त कोणत्या देशाने नेमला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, ऑस्ट्रेलिया. तर ऑस्ट्रेलिया या देशाने पहा ख्रिस इव्हान्स हा पहिला गुलामगिरी विरोधी आयुक्त नेमलेला आहे.
प्रश्न क्रमांक चौतीस, भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट रेल्वे ब्रिज हे कोठे कार्यान्वित करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, भारतातील रामेश्वरम या ठिकाणी पहिला व्हर्टिकल लिफ्ट रेल्वे ब्रिज हे कार्यान्वित करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, कोणता टेनिसपटू ए टी पी फायनल दोन हजार चोवीस स्पर्धेचा विजेता ठरलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, जॉनिक सिन्नर हा टेनिसपटू ए टी पी फायनल दोन हजार चोवीस स्पर्धेचा विजेता ठरलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, देशातील सर्वोत्तम ग्रामपंचायत खालीलपैकी कोणती ठरलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, मन्याची वाडी ही पहा देशातील सर्वोत्तम ग्रामपंचायत ठरलेली आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, ऑक्सफोर्ड डिक्शनरीने कोणत्या शब्दाला वर्ड ऑफ the years दोन हजार चोवीस घोषित केले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, ऑक्सफोर्ड डिक्शनरीने ब्रेन रोट या शब्दाला वर्ड ऑफ the year दोन हजार चोवीस घोषित केले आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, अग्नि वॉरियर दोन हजार चोवीस सैन्य अभ्यास हा कोणत्या दोन देशात आयोजित करण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, भारत आणि सिंगापूर. तर भारत आणि सिंगापूर या दोन देशामध्ये अग्नि वॉरियर दोन हजार चोवीस सैन्य अभ्यास हा आयोजित करण्यात आला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, I B S F World Billiards Championship दोन हजार चोवीसचे विजेतेपद हे कोणी पटकावलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, पंकज अडवाणींनी I B S F World Billiards Championship दोन हजार चोवीसचे विजेतेपद हे पटकावलेलं आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, वज्रप्रहार दोन हजार चोवीस संयुक्त सैन्य अभ्यास हा कोणत्या दोन देशात आयोजित करण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, भारत आणि अमेरिका. तर भारत आणि अमेरिका या दोन देशामध्ये वज्रप्रहार दोन हजार चोवीस संयुक्त सैन्य अभ्यास हा आयोजित करण्यात आलेला आहे.